आपण आहोत खानापूरमध्ये आणि ह्या ठिकाणी आपण ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत ह्या ठिकाणी. तर अ, खानापूरचा जो काही पुनर्वसनचा भाग आहे तर त्या ठिकाणी पिण्याचे जे पाणी आहे तर आपण पाहू शकता, हे पिण्याचं पाणी बघा कसं आहे. तर हेच पाणी त्यांना प्यावं लागतं नागरिकांना. तर मला नेमकं सांगा की अ, आपण आता जो प्रश्न आहे हा आपला कुठल्या गावचा प्रश्न आहे?
हे रावणगावचा प्रश्न आहे, पुनर्वसन.
अच्छा, तर रावणगाव पुनर्वसन होऊन कुठं आलेले?
हे रावणगाव इथं खानापूरला आलेले आहे.
खानापूरला आलेलं आहे.
खानापूर.
तर आपल्याला अ, हा जो पाणी आहे किती दिवसापासून प्यायला मिळतं?
हे पाणी कमीत कमी दहा वर्षापासून आम्ही बघत आहोत इथं.
हम्म.
हे घाण पाणी सगळ्या गावचं पाणी, नाल्याचं पाणी, गटारचं पाणी सगळं तळ्यामध्ये जाते आणि तळ्यामधून गावामध्ये येते.
हम्म. गावामध्ये.
हा, पुनर्वसनमध्ये.
पुनर्वसन रावणगावमध्ये
मग ह्याला काही फिल्टर वगैरे केलेलं नाही का?
नाही नाही, फिल्टर नाही, काहीच नाही, कसल्याच प्रकारचं फिल्टर नाही.
हा.
आम्ही प्रत्येक वेळेस अं, सांगून इच्छिलो, सगळं सगळं साहेबाला सांगलो, अं, पाणी सोय करा, पाणी सोय केली नाही. आणि आम्हाला पाणी पियाचं असलं तर बी दहा रुपयाला बॉटल, वीस रुपयाला बॉटल घेऊन आमचे लोक पाणी पितात आत्ता बाहेर.
बाहेरून. तर अ, आपल्याला हे पाणी मागच्या दहा वर्षापासून असंच प्यायला मिळतं.
असंच असं असंच पाणी.
अच्छा, तर इर्शाद पटेलने जो आता मुद्दा मांडला मांडला होता तर तो हाच मुद्दा होता आताचा.
हो. हो, हे हो, हेच मुद्दा आहे, हेच चांगलं
तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की हे जे पाणी आहे तर अ, घाण पाणी तळ्यामध्ये जाईल, तळ्यामध्ये जाताना तेच पाणी यांना प्यावं लागतं.
हो, हा, तळ्यामध्ये जाते. हो, तेच पाणी.
तिथं कुठली फिल्टरची पण सुविधा नाही किंवा कुठलाच अ, त्या ठिकाणी एक फिल्टरची पण एक अ, चांगली सोय त्या ठिकाणी नाही. तर
बोर सुद्धा नाही.
हम्म.
अच्छा
बोर नाही, कशाच प्रकार नाही,
गावात पाणी आहे तर एक इंची अर्धा इंची पाणी आहे, जस त्याच्या घरला पुरी झाल्यासारखं पाणी आहे.
एक एक घागर पाणी भेटणार.
एक घागर पाणी भेटते. शाळामध्ये बोर मारलेला आहे, एक घागरीच्या वरी पाणी भेटत नाही.
अशा ठिकाणी केले तिथं पाण्याचीच व्यवस्था नाही.
व्यवस्था नाही.
शासनाचा गलथान कारभार आहे म्हणा.
अच्छा, तर अ, शासनाचा गलथान कारभार आहे असं आपण म्हणताय.
असं असं नाही साहेब, पाण्याची सोय आहे तर तिथं पुनर्वसन आहे.
हम्म.
पुनर्वसन आम्ही गाव सगळं सोडून, सगळं शेती सोडून आम्ही इथे ह्या जागेवर आल्या, आमची कोणती सोय झाली नाही.
अच्छा, तर अ, जसं नागरिक म्हणतात की शासनाचा गलथान कारभार आहे, आपल्या पुढच्या साईडून पण ते काही आपले या ठिकाणी बांधव बोलत आहेत.
हा,
तर आपण अ, आता नेमकी शासनाला काय मागणी कराल?
आम्हाला पाण्याची चांगली सोय पाहिजे आणि अक्षय पाणी भेटायला पाहिजे. आणि इथून नाही गेलो तर पाणी आम्हाला पियाची व्यवस्था अं, समजा अंतापूर किंवा वजरगा ह्या जाग्यावरून तिथं बोर मारून आणि आमची सगळी व्यवस्था करावं सरकारने.
तर तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकता की नागरिक ह्या ठिकाणी शुद्ध पाण्याची मागणी करत आहेत.
शुद्ध पाणी.
मागच्या दहा वर्षापासून त्यांना हेच पाणी प्यायला मिळत आहे. निश्चित आरोग्याचं जे आरोग्य ह्यामुळे चांगलं राहणारच नाही, आपल्याला माहितच आहे, कारण आपण शुद्ध पाणी पितो. आता फिल्टरचं पाणी आलेलं आहे. तर निश्चित आम्हाला अ, आमची सरकारला अशी मागणी आहे की आपण अ, ज्या लोकांना समस्या आहेत तर निश्चित ह्या समस्या मिटवायचा प्रयत्न क- आपण केला पाहिजे आणि त्यांना चांगलं पाणी कसं देता येईल आणि लवकरात लवकर देता येईल. मागच्या दहा वर्षापासून ब- मागच्या दहा वर- वर्षापासून हा जो प्रश्न आहे तर अ, निश्चित अ, त्यांचं आरोग्य सुधारलंच पाहिजे. आपण निश्चित आपण या ठिकाणी लक्ष द्यावं.
S T V one twenty five news, Sunil Madnure. तर आपण पाहू शकता हा जो नाला आहे आणि हा नाला गावाकडनं येतोय आणि हे जे घाण पाणी आहे तर हे तळ्यात जातं, हे पहा. आणि हेच पाणी ह्या ठिकाणी नागरिकांना पिण्यासाठी जातं. तर पहा किती ह्या ठिकाणी घाण पाणी आहे आणि पिणे तर हे बघा शक्यच नाही. हे बघा हे सगळं पाणी आहे. तर आपल्याला हे जे गावचे नागरिक आहेत तर आपल्याला निश्चित पाणी भरून दाखवतील पाणी कसं आहे. आणि हे बघा हे आहे पाणी आणि हेच पाणी समोर चाललं आहे. तर आपण पाहू शकता नागरिकाचं आरोग्य जे आहे किती धोक्यात आहे. आणि हे पहा पाणी आपल्याला थोडंसं झूम करून दाखवतो. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, हे बघा हे आहे पाणी आणि हे पाणी आहे गावातनं येते. ह्या नाल्यातलं पाणी इकडे येतं आणि हेच पाणी ह्यांना प्यावं लागतं. तर ह्या ठिकाणी पण पहा पहा या ठिकाणी कशा पद्धतीनं पाणी येतं आणि लोकांना किती त्रास आहे, असं पाणी प्यावं लागतं. तर आरोग्य जे आहे किती धोक्यात आहे आपण पाहू शकता. पूर्वी मी आपल्याला तिथनं गावातनं जे जे पाणी येते दाखवलं आहे आपल्याला. तर आता हे जे पाणी आहे हे पहा, अगदी गढूळ असं पाणी आहे गावातलं येणारं. आणि हेच पाणी इथं कुठलंच इथलं इथं कुठंच फिल्टरची वगैरे काही व्यवस्था सोय ह्या ठिकाणी केलेली नाही. असंच पाणी जे आहे नागरिकांना प्यावं लागतं. निश्चित प्रशासनानं निश्चित प्रशासनाने ह्या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर नागरिकाचं आरोग्य जे आहे खूप धोक्यात आहे या ठिकाणी.
असं पाणी अं, गाव खानापूर गावातील पूर्ण अं, गावातलं पाणी ह्या तलावामध्ये मिक्स होते आणि अशा पद्धतीने ह्याच पाण्याचं अं, निचरा न करता, फिल्टर न लावता ह्या शासनानं आरोग्याशी खेळत आहेत. या पुनर्वसन
रावणगाव.
रावणगाव यांच्याशी, यांच्या जीविताशी खेळत असल्याचं चित्र दिसत आहे.